शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. ओ दादा, महाविकास आघाडीचा. मतदार मायबापांनो, दोन मिनिटं या आवाजाकडे लक्ष द्या. शहापूर तालुका विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय पांडुरंग महादू बरोरा यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. शहापूर तालुक्यात आली हो गाडी, महाविकास आघाडीची प्रचार रॅली. वाडा शहापूरना विकासले, वाडा शहापूरना विकासले, मत देऊ तुतारीले, मत देऊ तुतारीले. मतदार बंधू भगिनींनो, आपले उमेदवार पांडुरंग महादू बरोरा यांचा हात बळकट करण्यासाठी, महाविकास आघाडीचे विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी आपले मत फक्त पांडुरंग महादू बरोरा यांनाच, फक्त पांडुरंग महादू बरोरा यांनाच. शहापूर तालुक्यात उमेदवार भेटला आपल्याला, पांडुरंग महादू बरोरा यांच्या मत देऊ तुतारीला. हो ताई, आपला पांडुरंग बरोराले, आपला पांडुरंग बरोराले, मत देऊ तुतारीले, मत देऊ तुतारीले. शहापूर तालुक्याच्या विकासासाठी, गोरगरिबांच्या कल्याणासाठी मतदार मायबापांनो, आपले लाडके उमेदवार श्री पांडुरंग बरोरा यांनाच बहुमतांनी विजयी करा, यांनाच बहुमतांनी विजयी करा. यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस.